होळीसाठी खास स्पेशल नाश्ता बनविला आहे. Anita Gruhini Kitchen सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सिंपल पद्धतीने वडे सांगणार आहे. अतिशय टेस्टी आहे, खा आतून नरम आहे, वरून क्रंची आहे. चला मग कसे बनवायचे. इथे उडदाची डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवली होती किंवा कमीत कमी तुम्ही चार ते पाच तास तरी पाण्यामध्ये भिजवायची. अशी नरम झाल्यानंतर त्यातमधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, संपूर्ण पाणी काढून टाकायचं. नंतर काय करायचं, मिक्सरचा पॉट घ्यायचा आपल्याला, त्या पॉटमध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे. आता डाळ टाकायच्या वेळेस आपल्याला शक्यतो आपण पाण्याचा वापर नाही करायचा, जितका कमीत कमी पाण्याचा वापर करेल तितका चांगला डाळ वाटायच्या वेळेस. म्हणून मी इथे सुरुवातीला पाणी काही टाकलेलं नाही आहे, तसंच फिरवून घेणार आहे. पण नंतर मग थोडंसं पाणी टाकायचं, बिलकुल बघा एक किंवा दोन चमच मी इथे पाणी टाकलेलं आहे. आणि हे पाणी टाकून आपल्याला डाळ चांगली फिरवून घ्यायची आहे, दोन तीन वेळा चांगली फिरवून घ्यायची म्हणजे ती बारीक होते. बघा अशी सॉफ्ट अशी डाळ आपली बारीक झालेली आहे. अशीच डाळ आपण पूर्ण वाटून घ्यायची. आता ही डाळ एका एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर दुसरी टीप कोणती आहे की आपल्याला ती खूप फेटायची आहे, इतकी फेटायची आहे की जेणेकरून ती हलकी होईल इथपर्यंत आपल्याला संपूर्ण डाळ अशी हातानेच फेटायची, हातानेच फेटायची तरच तुमची डाळ अतिशय हलकी आणि सुंदर होते. बघा मी ह्या व्हिडिओ अतिशय मुद्दामून जास्त दाखवत आहे. आणि परत फेटायची, आपटायची, परत फेटायची, आपटायची, एका सा डायरेक्शननं आपल्याला फेटायची. अशा प्रकारे ही डाळ फेटायची म्हणजे ती हलकी होते. आपल्यालाच कळून येते की ही डाळ हलकी झालेली आहे. मग त्याच्यासाठी टेस्ट काय करायचं, एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं टाकायचं आहे आणि समजायचं, जर समजा पाण्याच्या वर तरंगलं तर समजायचं ही डाळ आपली हलकी झालेली आहे. ही त्याची खास टिप्स आहे. आता एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. वडा टाकण्याची स्पेशल पद्धत, आपली गाळणी घ्यायची, चहाची गाळणी घ्यायची आणि त्याला पाण्याचा हात लावायचा आणि बोटालासुद्धा हात लावून तो उंडा उचलायचा आणि त्याच्यावर ठेवायचा आणि हलक्या हाताने ठेवायचा. तो सर्व बाजूनी गोल करायचा आपल्याला आणि मधातून काय करायचा, त्याला होल पाडायचा. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, म्हणजे आपले कसे हातहीसुद्धा जास्त भरत नाही आणि लवकर होतात. परंतु तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यावरच आपल्याला हा वडा त्यामध्ये टाकायचा आहे. पण सुरुवातीला तुम्हाला वडा टाकायच्या वेळेस त्रास होईल की किंवा सुरुवातीला लवकर निघत नाही. बघा माझ्या बाबतीत तसाच झालेला आहे, तुमच्या बाबतीतसुद्धा तसं होऊ शकते. आणि नंतर मग परत मी अजून तुम्हाला तसंच पाणी लावायचं आपल्याला आणि मधात अजून होल पाडायचं आणि नंतर आपल्याला हा वडा त्याच्यामध्ये टाकायचा. बघा मग नंतर लवकर लवकर पडतात. आता दोन किंवा तीन असे तुम्ही वडे त्याच्यामध्ये टाकू शकता आपलं तेल पाहून. आणि दोन्ही साईडने चांगले टाकल्याबरोबरच आपल्याला पलटायचे नाही.
दोन्ही साईडने आपल्याला चांगले ह लाल होऊ द्यायचे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला तेल निथरून काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा वडे त्याच पद्धतीने करायचे. हे वडे कसे लवकर लवकर होतात, ही पद्धत अतिशय सोपी आहे आणि फार लवकर होतात. बघा आपले सगळे सांबार वडे असे काढून झालेले आहे. आता दि होळी होळी येत आहे, होळीला कसं आता नाश्ता आपण करतोच, म्हणून त्याचपैकी हा एक नाश्ता मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला सांबार करायचा आहे. पण मी सांबार यावेळेस तुम्हाला करून दाखवला नाही, कारण बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांबार करून दाखवलेला आहे. स्पेशल आज मी तुम्हाला वडाच कसा टाकायचा याचाच व्हिडिओ केलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला गरम गरम छान सांबार टाकायचा, अतिशय सुंदर लागते आणि नक्की तुम्ही करून बघा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.